वसईमध्ये झालेल्या क्लोरीन वायूच्या सिलेंडरच्या गळती प्रकरणी पालिका आयुक्तांनी चौकशी समिती स्थापन केली आहे. या दुर्घटनेत 19 जण बाधित झाले होते. त्यापैकी एकाचा मृत्यू झाला होता. 15 वर्ष जुने असलेले सिलेंडर कुठल्या कंपनीचे आहेत त्याच्या नोंदी पालिकेकडे नसून त्या कंपनीचा शोध घेण्यास सुरुवात झाली आहे. वसई विरार महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडे जलशुद्धीकरणासाठी क्लोरीन वायू असलेले गॅस सिलेंडर होते. मागील 15 वर्षांपासून ठिकठिकाणी हे सिलेंडर पडून होते. 25 नोव्हेंबर रोजी दिवाणमान येथील जलकुंभाजवळ ठेवण्यात आलेल्या एका सिलेंडरमधून विषारी क्लोरीन वायूची गळती झाली होती. या गळतीमुळे अग्निशमन दलाचे जवान, पाणीपुरवठा कर्मचारी व आजूबाजूच्या परिसरात राहणारे 19 जण बाधित झाले होते. त्यापैकी एकाचा मृत्यू झाला होता. या घटनेमुळे पालिकेचा निष्काळजीपणा समोर आला होता. सिलेंडर ज्या ठिकाणी होते तेथे कुठल्याही प्रकारची सुरक्षा व्यवस्था नव्हती. विशेष म्हणजे 15 वर्षांपासून सिलेंडर तिथेच होते तरी त्याची माहिती पालिकेला नव्हती. या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीसाठी महापालिका आयुक्त मनोजकुमार सूर्यवंशी यांनी चौकशी समिती नियुक्त केली आहे. आयुक्तांनी नियुक्त केलेल्या चौकशी समितीमध्ये अतिरिक्त आयुक्त दीपक सावंत, मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भक्ती चौधरी, शहर अभियंता प्रदीप पाचंगे, सहाय्यक आयुक्त तसेच सिलेंडर तज्ज्ञ यांचा समावेश आहे. त्यांच्याद्वारे चौकशी सुरू केली आहे. नेमकी ही घटना घडली कशी, नेमके या दुर्घटनेला जबाबदार कोण कोण आहेत त्याचा शोध या समितीच्या मार्फत घेतला जाणार आहे. याशिवाय याचा अहवाल आल्यानंतर त्यानुसार पुढील कार्यवाही केली जाईल असे महापालिका आयुक्त मनोजकुमार सूर्यवंशी यांनी सांगितले. वसई विरार महानगरपालिकेच्या स्थापनेच्या आधी वसईत 4 नगर परिषदा होत्या. त्यांना उसगाव धरणातून पाणी पुरवठा केला जात होता. या उसगाव धरणाच्या जलशुद्धीकरणासाठी या क्लोरीन वायूचा वापर केला जात होता. त्यासाठी हे सिलेंडर आणण्यात आले होते. मात्र त्यावेळी कुठल्या कंपनीने हे सिलेंडर दिले होते त्याची माहिती पालिकेकडे नाही. सध्या या कंपनीचा शोध सुरू असून त्यांना सिलेंडर परत केली जाणार आहेत. दिवाणमान परिसरात झालेल्या वायुगळतीनंतर वसई पश्चिमेच्या माणिकपूर येथील जलकुंभाखाली आढळलेले क्लोरीनचे 3 सिलेंडर निकामी करण्याचे काम पालिकेकडून केले जात होते. कल्याण येथील सेंचुरी केमिकल कंपनीचे तांत्रिक आणि सल्लागार पथक यासाठी बोलवण्यात आले होते. पण सिलेंडर निकामी करण्याच्या प्रक्रियेदरम्यान या सिलेंडरचा नोजल अचानक तुटला. त्यामुळे क्लोरीन वायू वेगाने पसरू लागला. ही परिस्थिती गंभीर बनू शकली असती, पण घटनास्थळी उपस्थित असलेल्या अधिकाऱ्याने तत्काळ निर्णय घेत सिलेंडर पाण्यामध्ये टाकले, ज्यामुळे वायूचा प्रभाव बऱ्याच अंशी कमी झाला आणि मोठी दुर्घटना टळली.